मोर्चा आणला होता, त्याच्यानंतर पोलिसांकडनं काय आश्वासन राहिलं आणि तुमच्या पुढचं पाऊल काय राहणार आहे? कारण आरोपी अजूनही त्याच्यामध्ये अटक झालेला नाहीये.
आपण शुक्रवारीच पोलिसांना स्वतः भेटून निवेदन दिलं होतं आणि त्यांना सांगितल्याप्रमाणे ती अटक नव्हती झाली, म्हणून आपण आज त्या पूर्णपणे मोठ्या प्रमाणात आमच्या महिला भगिनी सर्व एकत्र आल्यात आणि त्यांनी आपला आक्रोश इथं नोंदवला आहे. आणि आम्ही साहेबांनी आम्हाला वचन दिलं आहे लवकरात लवकर त्याला अटक करू, पण येत्या सात दिवसात त्याला अटक आणि पंधरा सात येणाऱ्या तीस दिवसात चार्जशीट जर दाखल नाही झाली याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात म्हणजे हा आता जो आज मोर्चा होता हा गावा स्वरूपात होता, ह्याच्या पुढचा मोर्चा हा तालुका स्वरूपात होईल आणि आम्ही पुणे नाशिक हायवे सात दिवसानंतर बंद करू तेवढं आम्ही सांगू.
ही जी घटना घडली ही घोडेगावमध्ये घडलेली आहे. घोडेगावच्या स्थानिक लोकांचं किंवा अं, यांचं तुम्हाला मदत राहिली आहे? कारण मंदिरामध्ये काहीतरी बसून असा फोन आला होता, कुठेतरी स्थानिकांचा दबाव निर्माण होतो की या प्रकरणामध्ये कसं काय?
साहेब, लोककल्याणाचं काम करताना आणि सत्याची बाजू मांडताना असे खूप दबाव येतात, पण अशा कुठल्याही दबावाला मी घाबरत पण नाही आणि मी कुणाला विचारत पण नाही.
पण हे प्रकरणामध्ये दबाव निर्माण होतोय हे नक्की आहे का याच्यामध्ये?
आता हे तुम्हाला सगळं तुम्ही सगळे बघत आहात, तुम्हाला पण नंतर फोन येतील की तुम्ही तेवढी एवढीच बाईट लावा, तेवढेच माहिती मांडा, पण अशा कुठल्याही दबाव यंत्रणेला मी कदापि घाबरणार नाही. आणि ह्या महिलेला नाही तर आपल्या तालुक्यातल्या, आपल्या एकोणचाळीस गावातल्या किंवा आपल्या जिल्ह्यातल्या कुठल्याही ठिकाणी असं जर अत्याचार झाला तर त्याच्याबरोबर, त्या बहिणीबरोबर, त्या पीडितेबरोबर मी कायम उभं राहील.
कोणाला घ्यायचं?
आणि आमचं निवेदन कायम घेत आहेत, त्यांची सहकार्याची भूमिका आहे, परंतु ज्या गीतशील गतिशील मार्गाने कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यांना अटक व्हायला पाहिजे, मला तर असं वाटत नाही की ती कारवाई कुठे होते. प्रति कुठेतरी प-, प्रशासन हे थोडंसं पाठीमागे पडतंय आणि आरोपी त्यांच्या पुढे निघत आहेत.